मी आहे राधिका आणि Radhika's kitchen मी आज तुमच्यासाठी खास अशी स्पेशल इन्स्टंट घेऊन आले आहे, ते म्हणजे कॉफी. चला तर मग लगेचच आपण मिल्क कॉफी. तर पहा, इथे गॅस ऑन करून घेतला आहे आणि इथे मी दोन कप दूध घेतला आहे. आता इथे आपल्याला दुधाला गरम करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटं लागतात आणि इथे गॅसची फ्लेम मी हाय केली आहे. तर इथे पहा, दुधाला उकळी येत आहे, ह्याच्यावरती साई ही गोळा झाली आहे पहा. आता इथे तुम्हाला कमी जास्त गोड पाहिजे असेल तर कमी जास्त करू शकता. आता इथे उकळी येत आहे दुधाला, ह्याच्यामध्ये मी दोन चम्मच साखर घेतली आहे. पहा, इथे मी हा स्पून घेतला आहे, ह्या स्पूनच्या मापाने मी इथे दोन चम्मच साखर घातली आहे. मिल्क कॉफी बऱ्यापैकी सपकच असावी, जास्त गोड केली तर त्याची टेस्ट छान लागत नाही. आता ह्याच्यामध्ये मी कॉफी घालून घेणार आहे, पण इथे पूर्ण आधी आपल्याला साखर वितळवून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये इथे आपल्याला कॉफी घालून घ्यायची आहे. पहा, एक स्पून इथे मी कॉफी घालून घेत आहे आणि हेही आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे गॅसची फ्लेम लो आहे, लो फ्लेमवरतीच आपल्याला व्यवस्थित कॉफी मिक्स करून घ्यायची आहे. आता पहा, इथे कॉफी ही व्यवस्थित आपली मिक्स झाली आहे. आता ह्याच्यामध्ये इथे मी तीन ते चार वेलची कुटून घेतली आहे. आता ती इथे मी वेलची घालून घेत आहे आणि आता इथे आपल्याला लो फ्लेमवरती दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून वेलचीचा सगळा फ्लेवर आपल्या कॉफीमध्ये उतरला जातो. आणखीन वेलदोड्याने खूपच छान असा फ्लेवर येतो आणि कॉफी ही खूप छान लागते. कॉफी बनवत असताना इथे साखरेचं व्यवस्थित प्रमाण ठेवायचं. साखरेचं प्रमाण जर जास्त झालं तर कॉफीला टेस्ट व्यवस्थित येत नाही किंवा छान लागत नाही.
आणि इथे पहा किती छान अशी कॉफी उकळली आहे दोन ते तीन मिनिटांमध्ये. आता आपण ही कपामध्ये ओतून घेऊया. आता आपण कॉफी ओतून घेऊ. पहा किती छान झाले आहे आणि सुगंधही खूप छान दरवळत आहे. जर तुम्हाला माझा हा कॉफीचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. तसेच ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये तुमचा अनुभव कळवा.